ऊस ट्रॅक्टर आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. करमाळा तालुक्यातील सोगाव येथील एक ट्रॅक्टर बारामती ॲग्रो या कारखान्याकडे ऊस घेऊन जात असताना भिगवणच्या पुढे गेल्यानंतर समोरून येणाऱ्या ट्रकने या ट्रॅक्टरला धडक दिली. त्यात भीषण अपघात होऊन चालकाचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती प्रथमदर्शनीकडून समजली आहे. संबंधित चालकाचे नाव समजू शकलेले नाही. ट्रॅक्टर हा कारखान्याच्या दिशेने जात होता तर ट्रक हा समोरून येत होता अशी प्रथमदर्शनीकडून मिळालेली माहिती आहे. हा अपघात रात्री 10 ते 11च्या दरम्यान झाला असल्याची माहिती आहे. संबंधित ट्रॅक्टर हा कारखान्याकडे ऊस घेऊन जात होता. समोरून आलेल्या ट्रकने गतिरोधकच्या ठिकाणी धडक दिली असल्याची माहिती समजत आहे. करमाळा तालुक्यातील सोगाव येथील हा ट्रॅक्टर आहे. संबंधित ट्रॅक्टर हा करमाळा तालुक्यातून ऊस घेऊन जात होता. करमाळा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात ऊस हा अंबालिका व बारामती ॲग्रो या कारखान्याकडे जात आहे. मोठी यंत्रणा करमाळा तालुक्यातून ऊस घेऊन जात आहे. त्यातच हा अपघात झालेला आहे. करमाळा तालुक्यात ऊस वाहतूक घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरचा हा चौथा अपघात असल्याची माहिती आहे.